चौथ्या टप्प्यासाठी प्रचार करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज संध्याकाळी प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. आजचा शेवटचा दिवस असल्याने दिग्गजांच्या सभांचा धडाका सुरू झालेला आहे. दिवसभर अकरा मतदारसंघात प्रचाराची रणधुमाळी असेल. सगळ्याच पक्षाचे दिग्गज आज प्रचार सभा घेतील. बीड, जालना, नंदुरबार, मावळ, जळगाव, शिरूर, रावेर, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि शिर्डी, अहमदनगरमध्ये तेरा मे रोजी मतदान पार पडणार आहे. आज संध्याकाळी सहा वाजता प्रचार थांबेल. उद्या मतदानासाठी मतदान केंद्र सज्ज होतील आणि मग चौथ्या टप्प्यात बीड, शिरूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यात प्रतिष्ठेच्या लढती होणार आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया नेमक्या कोणत्या प्रतिष्ठेच्या लढती असतील. चौथ्या टप्प्यातल्या आपण निवडणुका कुठे कुठे होणार आहे ते बघतोय. अकरा मतदारसंघ आणि प्रचार सभांचा धडाका आपण बघतोय. अनेक महत्त्वाच्या प्रतिष्ठेच्या लढती या मतदारसंघामध्ये असणार आहेत. नंदुरबार, जळगाव, रावेर, बीड यासोबतच जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे येथे सुद्धा मतदान होणार आहे. मावळ, शिरूर, शिर्डी, अहमदनगर या अकरा मतदारसंघांमध्ये आज प्रचाराच्या तोफा थंडावतील. कुणाकुणाच्या आज सभा असणार आहेत ते देखील ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. पालघरमध्ये भारती कांबळींसाठी ठाकरेंची सभा, मावळचे उमेदवार बारणेंसाठी शिंदेंचा आज रोड शो असेल. तर पुण्यात अमोल कोल्हेंसाठी शरद पवारांची प्रचार सभा असणार आहे. कोथरूडमध्ये सुप्रिया सुळेंची रॅली असेल. तर नितीन गडकरींची सकाळी साडेदहा वाजता सभा असणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नवनीत राणांचा मेळावा देखील असणार आहे. तर श्रीगोंद्यात नितीन गडकरींची सभा आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये अभिनेता गोविंदाची रॅली.